सध्या संत्रा मोसंबी बागांमध्ये Ambia बहराची फळे विकसनशील अवस्थेत आहेत. सततचा रिमझिम पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे संत्रा आणि मोसंबी बागेत बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढलाय. अशा परिस्थितीत देठ सुकी, पानावरील डाग, पानगळ आणि फळांवर तपकिरी डाग या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. त्यामुळे फळगळ वाढून मोठं नुकसान होतं. त्यामुळेच बागेतील रोगांचा प्रादुर्भाव, विकृती आणि फळगळीचे लक्षणे जाणून कोणते उपाय करायचे याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे संत्रा मोसंबी फळबागांमध्ये पायटोथोरा या बुरशीमुळे पानावर चट्टे पडतात. याशिवाय फळांवर तपकिरी कूज किंवा फळकूज होते. या रोगामुळे बागेत मोठ्या प्रमाणात फळगळ होताना दिसते. आता सुरुवातीला पाहूयात पानांवरील चट्ट्यांची लक्षणे कशी ओळखायची ते. जमिनीलगतच्या फांद्यावरील पानं आणि फळांवर या बुरशीचा प्रादुर्भाव सगळ्यात पहिल्यांदा होतो. यामुळे पाने टोकाकडून करपल्यासारखी आणि मलूल होतात. टोकाकडून झालेला प्रादुर्भाव पूर्ण पानावर होऊन पाने तपकिरी काळी होतात. नंतर अशी पाने गळून झाडाखाली त्यांचा खच पडतो. फांद्यावरील सर्व पाने गळून पडतात, त्यामुळे फळांची अकाली गळ होते. त्यानंतर बुरशीचा प्रादुर्भाव पानांवर झाल्यानंतर जमिनीलगतच्या हिरव्या फळांवर व्हायला सुरुवात होतो. फळांवर तपकिरी किंवा करड्या रंगाचे डाग पडून फळे एका बाजूने करपतात. बुरशीमुळे पूर्ण फळे तपकिरी काळ्या रंगाचे होते. मग अशी फळे नंतर सडून गळतात. या फळसडीला तपकिरी कूज म्हणजेच ब्राऊन रॉट असंही म्हणतात. आता पाहूयात याच्या नियंत्रणासाठी काय करायचे ते. बागेमध्ये वाफे केलेले असल्यास पावसाळ्यात पावसाचं पाणी त्यात साचून राहतं, त्यामुळे हे वाफे मोडून टाकावेत. शेतातील पाणी उताराच्या बाजूने बाहेर काढावे. सगळ्यात पहिल्यांदा गळून पडलेली पानं आणि फळांची विल्हेवाट लावावी. ती शेतात तशीच राहू देऊ नये, कारण या पानं आणि फळांमुळेच रोगाचा प्रसार आणि तीव्रता वाढत जाते. बाग किंवा वाफा स्वच्छ ठेवावा. फळबागेत फळांचे ढीग कुठेही ठेवू नयेत. पायटोथोरा बुरशीमुळे होणाऱ्या पानगळ आणि फळावरील तपकिरी कूज म्हणजेच ब्राऊन रॉटचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून संपूर्ण झाडावर फोसेटिल ए एल दोन पॉईंट पाच ग्रॅम किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास डब्ल्यू पी तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. फवारणी करताना झाडाच्या परिघात सुद्धा फवारणी करावी. त्यामुळे झाडावरून खाली पडलेली पाने, फळे यावरील बुरशी व त्याचे सक्रिय बीजाणू नष्ट होण्यास मदत होईल. चांगले परिणाम मिळवण्यासाठी यात कोणतेही इतर बुरशीनाशक किंवा कीटकनाशक किंवा विद्राव्य खत मिसळायचं नाहीये. या रासायनिक बुरशीनाशकाच्या फवारणीनंतर पंधरा दिवसानंतर ट्रायकोडर्मा हार्जियानम शंभर ग्रॅम अधिक स्टोडोमोनास फ्लुरोसन्स शंभर ग्रॅम एक किलो शेणखतामध्ये मिसळून प्रत्येक झाडाच्या परिघातील जमिनीत मिसळून द्यावे. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.